तर मित्रांनो, मी नितेश उंबरकर आणि तुम्ही बघता Nitesh adventure यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे मेंढवण घाटामध्ये, जिथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात ना तिथल्या मेन पॉईंटवरती आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे की तो कुठला मेन पॉईंट आहे जिथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. आणि हा मेन पॉईंट आहे जिथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात, जिथं की आठवड्याला 1 ते 2 किंवा 2पेक्षाही जास्त ॲक्सिडेंट होताना आपल्याला दिसत आहेत. कधी कधी लगातार दिवसाला 2-3 ॲक्सिडेंट होताना पाहायला मिळतात. आणि हा Mendhavan ghat आहे जिथे सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात पालघरमधले मेंढवण घाटामध्ये आहे आता मी. आणि आता तुम्हाला थोडक्याच वेळात दाखवणार आहे की कुठला हा मेन पॉईंट आहे जिथे सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात. आणि महिन्याचा जर का आकडा इथला बघायला गेला ना तर खूप जास्त होतो, म्हणजे 8-9च्या वरती जातो, कधी कधी जास्त पण जातो लगातार ॲक्सिडेंट झाली तर. आणि सगळे जास्त इथे ॲक्सिडेंट म्हणजे ट्रकवाले त्यांचे होतात. तर चला तुम्हाला दाखवतो आता सगळे जास्त ॲक्सिडेंट कुठं होतात ते. चला मित्रांनो, हा जो पूल दिसतो ना तुम्हाला, हा पूल आहे जो की सगळ्यात जास्त इथंच ॲक्सिडेंट होतात. आणि तिथं सरळ असा टर्न आहे आणि टर्नवरून आल्यावर हा ब्रिज लागतो, म्हणजे पूल लागतो. हा पुलावरनं जसे आले ना इथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात. आणि हा मेन पॉईंट बनून गेलेला आहे जिथं की सगळ्यात जास्त ट्रकवाले जास्त ॲक्सिडेंट होताना आपल्याला पाहत आहेत. तर हा आहे पालघरमधला मेंढवण घाटामधला सगळ्यात जास्त मेन पॉईंट जिथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात. म्हणजे पालघरमध्ये 2 मेन पॉईंट आहेत, म्हणजे एक आहे Mendhavan ghat आणि दुसरा आहे पालघर घाट. आणि Mendhavan ghat हा सगळ्यात जास्त एक नंबरला येतो की कारण की इथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होताना पाहता येत आपल्याला. तर इकडनं जर का तुम्ही येत असाल तर सांभाळून या आणि एकदम सावकाश या. तर मित्रांनो, माझ्या माघारी तुम्हाला पूल दिसत असेल जी की हाच आहे मेंढवण घाटामधले मेन लोकेशन जिथं सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होताना दिसत आहेत आपल्याला. म्हणजे आठवड्याचा आकडा तुम्हाला सांगितलेच आहे किती 2 ते 3 ॲक्सिडेंट होत आहेत प्रत्येक आठवड्याला आणि महिन्याला तर भरपूर होतात. आणि सगळ्यात जास्त इथं ॲक्सिडेंट होतात ती म्हणजे ट्रकवाले, आणि ट्रकवाल्यांचे जास्त होतात.